तांदूळ न भिजवता, न वाटता, न शिजवता अगदी झटपट इन्स्टंट अशी तांदळाची खीर कशी बनवायची ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण इन्स्टंट अशी तांदळाची खीर पाहतोय. पारंपरिक पद्धतीने आपण तांदळाची खीर कशी करायची हे मी तुम्हाला आधीच दाखवलेलं आहे. आपण तांदळाची खीर करताना तांदूळ भिजत घालतो, त्यानंतर ते वाटतो आणि नंतर ते शिजवून घेतो आणि मग त्याची खीर तयार करतो. परंतु इथे आपण तांदूळ भिजत घालणं, तांदूळ वाटणं आणि तांदूळ शिजवणं ह्या तिन्हीही स्टेप स्किप करतोय आणि इन्स्टंट अशी झटपट खीर तयार करतोय. पण तरी सुद्धा ही खीर अगदी घरातल्याच पदार्थांपासून, घरातल्याच वस्तूंपासून बनवायची आहे. बाहेरून आपल्याला काहीही वापरायचं नाहीये. इन्स्टंट म्हटलं म्हणजे बाहेरचं काहीतरी वापरतो असं काहीही नाहीये. तर ती खीर तांदळापासूनच बनवली जाणार आहे आणि घरात जशी बनते तशीच बनणार आहे. फक्त ती झटपट अगदी पाच मिनिटाच्या आत तुम्ही तयार करू शकाल अशी आपण बनवणार आहोत. म्हणजे एखाद्या वेळेला आयत्या वेळी पाहुणे आले तर तुम्ही ही खीर बनवू शकता. तसेच जर तुम्ही तांदूळ भिजवायला विसरले तर तुम्ही ही खीर बनवू शकता. त्याचप्रमाणे घरात एखादा कार्यक्रम असला आणि खीर कमी पडली, आयत्या वेळी पाहुणे वाढले, तर अशा वेळेला काय करायचं, आता झटपट खीर कशी बनवायची, तर त्यावेळेला तुम्ही ही खीर उपयोगात आणू शकता. तर चला पाहूया ही झटपट इन्स्टंट अशी तांदळाची खीर कशी बनवायची. तर ही खीर बनवण्यासाठी आपण शिजवलेला भात वापरायचा आहे. आपल्याकडे कोणताही कार्यक्रम असला किंवा आपल्याला नैवेद्य करायचा असला की आपण भात हा बनवतोच, तर तो भातच आपण इकडे खिरीसाठी वापरणार आहोत. म्हणजे काय झालं की आपण तांदूळ भिजवणं, तांदूळ वाटणं आणि तांदूळ शिजवणं ह्या तिन्ही स्टेप आपल्याला करण्याची गरज नाही, कारण भात ऑलरेडी आपण शिजवूनच घेतलेला असतो. तुम्ही घरामध्ये जो भात शिजवता, कोलम तांदळाचा असो, मग बासमती तांदळाचा असो किंवा आंबेमोहर तांदळाचा असो, कोणताही भात तुम्ही इथे वापरू शकता. तसेच हा भात आहे हा तुम्ही जास्त घ्यायचा आहे. म्हणजे आपण जेव्हा तांदळापासून खीर बनवतो तेव्हा ती तांदळाच्या तिप्पट जाड होते, पण आपण हा भात ऑलरेडी शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे तुम्हाला जितकी खीर करायची आहे त्या प्रमाणामध्ये हा भात घ्यायचा आहे. तर मी साधारण एक वाटी एवढा हा भात घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्याला खीर शिजवण्यासाठी दूध लागणार आहे. तर साधारण एक वाटीसाठी मी पाव लिटर एवढं दूध घेतलेलं आहे. तर तुम्ही किती खीर करणार त्यानुसार तुम्हाला दूध घ्यायचं आहे. ड्रायफ्रूटचे काप घेतलेले आहेत, वेलची पूड घेतलेली आहे आणि साधारण शंभर ते सव्वाशे ग्राम एवढी साखर घेतलेली आहे. म्हणजे साखर तुम्हाला किती गोड हवं त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता आपण जो भात घेतलेला आहे तो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहे आणि त्याच्यामध्ये गरजेनुसार दूध घालून मी हा थोडासा पल्स मोडवरती फिरवून घेणार आहे.
तर हे बघा, पल्स मोडवरती चालू बंद चालू बंद असं दोन तीन वेळा करत थोडंसं दूध घालून मी हे भात आहे हे चरचरीत असं फिरवून घेतलेलं आहे. अगदी पेस्ट नाही करायची, जशी खिरीची कन्सिस्टन्सी असते तसंच हे फिरवून घेतलेलं आहे. आता आपण जी ही भाताची पेस्ट केलेली आहे ती आपण एका जाड भांड्यामध्ये काढून घेऊया. जाड बुडाचं टोप घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण दूध घालून घेऊया. तुम्हाला किती खीर करायची आहे त्यानुसार आपल्याला दूध घालायचं आहे. तर साधारण मी पाव लिटर एवढं हे दूध घातलेलं आहे. गरज वाटली तर आपण नंतर सुद्धा ऍड करू शकतो. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया.
दूध थंड किंवा गरम न घेता रूम टेम्परेचरचंच घ्यायचं आहे किंवा थोडंसं कोमट असलं तरी चालेल. दुधामध्ये गुठळ्या राहणार नाही अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे.
तर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता मी हे गॅसवर ठेवणार आहे. आता खिरीचं टोप मी गॅसवर ठेवलेलं आहे आणि मध्यम गॅसवरती मी ह्याला उकळी येऊन देणार आहे. बघा, अगदी छान अशी आपली कन्सिस्टन्सी खिरीची झालेली आहे. खीर बनवताना सतत चमचा फिरवायचा आहे, म्हणजे खाली लागायला नको किंवा त्याच्यात गुठळ्या वगैरे व्हायला नको. तर हे बघा, छान अशी खिरीला उकळी आलेली आहे. आता आपण ह्यामध्ये साखर घालूया. तुम्हाला कितपत गोड हवं त्यानुसार तुम्ही साखर घालायची आहे. वेलची पूड घालूया आणि ड्रायफ्रुट्स घालूया. माझ्याकडे थोडासा केसर आहे, तो सुद्धा मी घालते. आता एक दोन ते तीन मिनिटं चमच्याने हलवत आपण ही खीर शिजवून घेऊया. साखर सुद्धा छान विरघळून देऊया की आपली इन्स्टंट आणि झटपट अशी ही खीर तयार होणार आहे. आहे की नाही अगदी झटपट आणि बनवायला सोपी अशी ही खीर. भात तयार असेल तर अगदी पाच मिनिटात तयार होते. तर बघा, अजून दोन मिनिटं मी मध्यम गॅसवरती ही खीर उकळवून घेतलेली आहे आणि आता आपली खीर तयार झालेली आहे. साखर सुद्धा छान विरघळलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. बघा, एक वाटी भाताच्या खिरीसाठी आपण पाव लिटर एवढं दूध वापरलेलं आहे आणि अगदी व्यवस्थित कन्सिस्टन्सी आहे. थंड झाल्यावर तुम्हाला वाटलं की थोडीशी घट्ट आहे तर तुम्ही गरम दूध थोडंसं घालू शकता.
तर बघा, अगदी झटपट अशी आपली खीर तयार झालेली आहे. काय तर मग आज मी तुम्हाला दाखवलेली ही इन्स्टंट अशी खीर तुम्हाला आवडली का? मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर सुद्धा करा. Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तसेच माझा इथे फोटो आहे, ह्या फोटोवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सबस्क्राईब बटन सुद्धा मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.